अडवलं. माझ्या डोक्यात विचार आला, फोन कोणाला करायचा, तर मी एक बळच असं ही करून दादाला एक फोन आला. दादाने ती 5 मिनिटात गाडी घेऊन दादा तिथं आली करमाळा चौकात. म्हणजे इतकी शेतकऱ्याच्या अडचणीसाठी माणूस कठोर आहे. रात्रीच्या आपण आता इथून गावातून कवा जायचं कवा यायचं, तर आपण काय परिस्थिती झाली तर लोकांनी करमाळा चौकात ट्रक अडवली. दादा बरोबर आहे की नाही? फोन आला दादांनी की तिथलं एक 5 मिनिटात तिथं आली त्यांची पूर्ण सगळं जागा. त्यामुळे आपल्या कामाचा माणूस कोण हे सगळ्यांनी बघायचा. मग कुणी जाऊ दे, आम्ही नाही जायचं. आता आम्ही पुढे तुम्ही असं म्हणतो की भाई पुढे त्यांच्या प्रत्येकाने जायचं, आपला प्रश्न मांडायचा, आपल्या प्रश्नासाठी ती प्रत्यक्षात कुणी जाऊ द्या, गरीब जाऊ द्या, श्रीमंत जाऊ द्या, त्यांच्याकडे भेदभाव नसतो. त्यामुळे येणाऱ्या ह्यात आपलं सगळ्यांनी पूर्ण गावाने 85% मतदान करायचं असा विचार करावा. थोडे बोलून थांबतो.
मंगेश दादासारखे नेते आपल्याला असणं प्रशासनामध्ये अत्यंत गरजेचं आहे आणि त्यांच्यासारख्या झटणाऱ्या पण माणसाच्या पाठीमागं सर्वांनी एकमताने उभं राहावं. आणि मी शिवसेनेचा एक पदाधिकारी म्हणून दादाला जर तिकीट भेटलं तर दादाच्या खांद्याला खांदा लावून दादासोबत आम्ही लढू एवढं आश्वासन देतो आणि थांबतो.
जिल्हा परिषद सदस्य सागर गटाचे चिराग मंगेश दादा आजबे यांचे चिरंजीव हे जनतेची सेवा करण्यासाठी समाजसेवक म्हणून आहेत ते, ते राजकारण म्हणून नाही. आज पाहताय तुम्ही राजकारणाचं बिगुल वाजलंय आणि जे माकडं कधी पाहण्यात नव्हते ते माकडं आज पुढे मी व्हॉट्सअपला बघतोय. भावी जिल्हा परिषद सदस्य, भावी पंचायत समिती सदस्य, अरे आतापर्यंत कुठे गेलता? ज्या वेळेला शेतकरी मातीत चालला होता, शेतकरी रडत होता, त्यावेळेला तुमची तोंड कुठे होती?
नाही तर काय नाही त्याला आपण आज दादा तुम्ही जामखेडला ऑफिस आहे त्यांचं, आज 5 वर्षापासून त्यांनी ऑफिस चालू केलंय. कसलाही माणूस जाऊ द्या फाटका, त्याचं जर काय काम असेल, पंचायत समितीचं असेल, MSCBचं असेल, तहसीलचं असेल, पंचायत समितीचं असेल, लगेच फोन लावून लगेच ते काम तात्काळ मार्गी लावतायत, काम करतायत. अशी माणसं आपल्याला पाहिजे. तर चांगल्या माणसाला आपण खांद्यावर घेऊन नाचलं पाहिजे, पण गाढवाला डोक्यावर घेण्यात मजा नाही. हे तुम्ही जाणून घ्या. माझे शब्द कटू असतात, लोकांना वाईट वाटते, पण मी खरं बोलणारा माणूस आहे, माझ्या पोटात ओटात राहत नाही.
या ठिकाणी आदरणीय मंगेशदादा आजबे यांनी अहोरात्र गेली 15 वर्ष झालं मी बघतोय समाजासाठी अहोरात्र स्वतःला झोकून दिले. अक्षरशः कुठलीही वेळ असू द्या, कुठला टाइम असू द्या, दादाला फोन केला आणि दादाला म्हणलं असं असं काम आहे, दादाकडे नाही हा शब्द नाही. प्रत्येकाच्या सर्वसामान्यांच्या कुणाची अडचण असू द्या, प्रत्येकासाठी अतिशय तन मन धनाने धावून जाणारे व्यक्ती म्हणजे तो म्हणजे मंगेश दादा.
खऱ्या अर्थानं ज्यावेळेस आपण समाजामध्ये काम करत असताना प्रत्येकाला काय ना काय डाग लावण्याचा प्रयत्न काय समाज होतो. आपण काम करत असताना ज्यावेळेस तुम्ही काम करता त्यावेळेस नावं ठेवण्याची संख्या सुद्धा विरोधक वाढत जाते. काम केलं तर विरोधक होतो. आपण ज्या वेळेस समाजासाठी काम केलं ते स्वतःचं काम म्हणून काम केलं. 2019 पासून शेतकरी संघटनेत चळवळीत काम केलं. ती चळवळीत काम करण्यासाठी सर्व नायगाव ग्रामस्थ प्रत्येक वेळेस त्या आंदोलनाला मोठ्या संख्येने सहभाग होऊन ती चळवळ मोठी करण्यासाठी, स्वतःच्या हक्कासाठी लढण्यासाठी प्रत्येक आंदोलनात सहभागी झाले. आणि खऱ्या अर्थानं ज्या वेळेस जनमानसांचा रेट्या, जनमानसांचा आशीर्वाद असल्याशिवाय कोणाचंच तिथं नाव मोठं होत नाही. आणि नाव मंगेश आजबे हे नाव करण्यासाठी, नाव मोठं करण्यासाठी सगळ्यात जास्त वाटा असेल तर नायगावचा आहे. त्यांना आता त्यांनी सांगितले म्हणजे पेशंट ऍडमिट कसं केलं, काय केलं, सगळं केलं. त्या टायमाला आरोग्य हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजनची कमतरता होती आणि ज्यावेळेस पेशंट ऑक्सिजन लागेल काहीतरी आपल्याला पावती फोडायला लागत होती.
आणि हे सर्व ला म्हणलं तुम्ही काळजी करा नका, त्याची पावती मी फाडतो का की त्यांच्याकडे हे म्हणजे शेवट काय असतं, काय ना काय केलं असतं, पण एक बाबा आपल्या समोर माणूस आलाय, आपला गरीब माणूस आहे, गरीब समाजाचा माणूस आहे, त्याचं कर्तव्य आपलं ते पार पाडलं आणि त्या पेशंटला ऍडमिट करून त्यांना आता ते पुढं शेवट कसं आपलं कर्तव्य आपण केलं. परमेश्वर काळजी घेतो, परमेश्वर सगळ्याची काळजी घेऊन सगळ्यासाठी तो सगळं सगळं हे करतो. आता ही झाली आपली लढाई रस्त्यावरील कंटिन्यू, म्हणजे आपले शेतकरी आंदोलन झालं, दादाचं समजा काम तर भरपूरच आहे. मग आता कुठंतरी वाटलं की बाबा लोकशाहीच्या माध्यमातून आपण कुठंतरी गेलं पाहिजे, कारण कवर आपण तरी लोक रस्त्यावर उतरून लोक आपला साथ देतील आणि अधिकारी कवर ऐकतील. मग आपण म्हणलं आता झेडपीला आपल्याला लढायचे, पण आता झेडपी लढायचं मला ते ना त्याच्यामुळे मला काय उभा राहता येत नाही. पण मग आता ज्यावेळेस आई वडील यांचं वय 70 60 70 वय, मग ते काय काम करणार, फक्त नावाला येणार, इलेक्शन पुरता आणि थांबणार, घरी आपलं शेती बघणार. पण म्हणलं आता मुलगा त्यांनी तालमीत होता, परत माझ्या संघ उद्योग व्यवसाय त्याचा म्हणजे चौकड आता माझं उद्योग व्यवसाय होतो. मग आपण त्याला जर उभा केलं तर ज्या वेळेस आपण जामखेडला तुम्हाला सगळ्याला सांगून 24 तास सेवा देणार आहेत, मग आपण 24 तास सेवा देणार, मग कोण ना कुठं जातं. म्हणून मी म्हणलं तर आपण त्यालाच उभा करू. जरी मी गेलो कुठं तर तेव्हा असं, आणि तेवढं जरी कुठं व्यवसाय दिसून गेला तर मी असं 24 तास तुमच्यासाठी 5 वर्ष सालकरी म्हणून काम करण्याची आमची बापल्याची मानसिकता.